नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तोरसेकर एशा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. पंतप्रधान नरेंद्र मोदी वॉशिंग्टन डीसी मध्ये पोहोचलेले आहेत आणि सर्वात पहिली बाब तिकडे काय त्यांनी केली असेल तर त्यांचे ज्या national security adviser N S A Tulsi Gabbard यांची भेट घेतलेली आहे. तुलसी गबार्ड यांचा उल्लेख खास करायचा याचं कारण एक म्हणजे त्या स्वतःला हिंदू समजतात आणि त्याप्रमाणे त्या धर्माप्रमाणे त्या आचरण करतात आणि ते सांगण्यामध्ये त्यांना कुठलाही संकोच वाटत नाही. दुसरी गोष्ट अशी की त्यांची अपॉइंटमेंट जी आहे, नेमणूक जी आहे, तिच्यावरती अनेक प्रश्न उठवले गेले या डेमोक्रॅट पक्षाच्या लोकांकडून आणि ही अपॉइंटमेंट जी आहे ती नेमकी होणार का नाही असे प्रश्न निर्माण झालेले होते. परंतु अखेर त्यांना जे म्हणतो आपण आवश्यक असलेलं बहुमत त्यांच्या बाजूला तयार झालं आणि त्यांच्या नेमणुकीवरती शिक्कामोर्तब झाला. त्यांनी शपथ घेतली आणि काही तासातच मोदी पहिली भेट, परत एकदा पहिली भेट जी झाली ती मोदींसोबत झाली. महत्वाची गोष्ट आहे की मॅडम तुलसी गबार्ड एक काळ ह्या डेमोक्रॅटिक पक्षाने, लक्षात घ्या तुम्ही, त्यांना नो फ्लाय लिस्ट मध्ये टाकलं होतं. नो फ्लाय लिस्ट म्हणजे विमान प्रवास करण्यासाठी जे धोकादायक प्रवासी असतात त्यांच्या यादीत तुलसी गबार्डचं नाव टाकलं गेलेलं होतं. इतकी निर्घृण आणि निर्लज्ज आणि आचरट राज्यकर्ते अमेरिकेमध्ये राज्य करत होते. ते सगळं गेलं आता, ते राज्य तुलसी गबार्ड या स्वतः एन एस ए झाल्या. जवळजवळ असं म्हणतात दहा ते पंधरा एजन्सी ह्या त्यांच्या हाताखाली आता काम करणार आहेत. तुलसी गबार्ड यांची भेट महत्वाची होती. मोदींच्या सोबत एस जयशंकर होते आणि सोबत अजित डोवाल सुद्धा होते. या दोघांची भेट जेव्हा झाली त्याच्यामध्ये अर्थातच एन एस ए जो राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार असतो, सर्व सुरक्षा यंत्रणांची सूत्र ज्याच्या हातामध्ये असतात त्याच्याशी चर्चा ही सुरक्षेबाबतच होत असते, सुरक्षेबाबतच होत असते. आणि गबार्ड बाईसाहेबांच्या हातामध्ये आता जे अधिकार आलेले आहेत ते भारताच्या दृष्टीने अतिशय महत्वाचे आहेत. ह्याच पदावरती जेक सलिवन होते. जेक सलिवन हे तुम्हाला आठवत असेल डिसेंबरच्या तिसऱ्या चौथ्या आठवड्यामध्ये त्यांची भेट जयशंकरनी घेतली वॉशिंग्टनमध्ये आणि मग ते इथे आले आणि इथे त्यांनी अजित डोवाल यांची भेट घेतली. डोवाल हे अमेरिकेत गेलेले नव्हते, लक्षात घ्या. कारण काय, त्यांच्या एक त्यांचं नाव त्या एका केसमध्ये टाकलं गेलेलं होतं, कुठे, कॅनडामध्ये. पण आंतरराष्ट्रीय करारानुसार समजा डोवाल अमेरिकेच्या भूमीवर गेले आणि कॅनडाने मागणी केली असती यांना अटक करा, तर कदाचित अटक झाली असती. अतिशय टोकाची एक परिस्थिती आहे हे मी मान्य करते, परंतु ही शक्यता असेपर्यंत डोवाल तिकडे गेलेले नव्हते. यावेळी ते पहिल्यांदा अमेरिकेत पोचले, ह्याचाच अर्थ असा की त्या सगळ्या ज्या बनावट केसेस त्यांच्यावरती लादण्यात आलेल्या होत्या भारतीयांवरती, त्या सगळ्या फेक आहेत, बनावट आहेत. हे एक प्रकारे ट्रम्प प्रशासनाने मान्य केलेलं आहे, ह्याची ही पोचपावती आपल्याला डोवाल यांच्या उपस्थितीमधून मिळाली. मी जेव्हा म्हणते की सुरक्षा यंत्रणांच्या कामाच्या संदर्भाने, त्या भारत आणि अमेरिकेच्या सुरक्षा यंत्रणा ह्याच्यामधल्या दोन गोष्टी आहेत. एक म्हणजे सहकार्य, म्हणजे माहितीची देवाणघेवाण म्हणू आपण, किंवा एक सुसूत्रपणे कारवाया घडवून आणायची क्षमता आणि त्याच्यासाठी करायची तयारी, ह्या गोष्टी जशा असतात तशाच दोन महत्वाच्या गोष्टी आहेत. एक म्हणजे तहावूर राणा, त्याचा मी उल्लेख केलेला होता की कोर्टाने आता त्यांचा अर्ज नाकारलेला असल्यामुळे त्यांची हकालपट्टी करून त्यांना इथे भारतामध्ये आणायचंय. दुसरी गोष्ट म्हणजे पन्नू, गुरपतवंत सिंग पन्नू यांनी अमेरिकेच्या वेशीमध्ये राहून जो काही तमाशा घडवून आणला गेली चार वर्ष, इथे धमक्या देत होता सगळ्यांना की एक विमान उडलं जाणार नाही, आम्ही तिथे घातपात करू, कोणी माणसानी तिकडे आसाममध्ये काय काय कुठल्या फ्लाईटवरती बसू नये, अमेरिकेत किंवा कॅनडात जाणाऱ्या फ्लाईटवर बसू नये म्हणून हा धमक्या देत होता मनुष्य. आणि त्याच्या धमक्या चालू होत्या आणि इथे अनेक उड्डाणं ही उशिराने लांबणीवर पडली होती, कारण एकामागून एक धमक्या येत होत्या. अशी जवळजवळ त्याच्यावरही मी व्हिडिओ केला होता, शंभर दीडशेहून अधिक विमानांचा जो खोळंबा करून दाखवलेला होता. हा सगळा तमाशा डेमोक्रॅट सरकार हे आनंदाने बघत होतं, त्यांचे डोळे चमकत होते. असो, असे चमकणारे डोळे असतात, ते येतात आणि जातात. मोदी शांत होते, आजही शांत आहेत. तुलसी गबार्डना भेटले त्यावेळेला या सगळ्याचा पाढा वाचला जाईल. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे पन्नूवरती कारवाई, पन्नूला भारतामध्ये पाठवा, जसे ते बेकायदेशीर पाठवलेत ना, पन्नू हा बेकायदेशीर नाहीये कारण अमेरिकेने त्याला नागरिकत्व दिलेलं आहे. हा एक छोटासा प्रश्न आहे, पण प्रश्न तसा आहे, तहावूर राणा सुद्धा अमेरिकेचाच नागरिक आहे. तेव्हा दोन गोष्टी आहेत, जर का पन्नूला भारतामध्ये आणण्याचा एक विलंबाची प्रक्रिया असू शकते, परंतु त्याची उलट तपासणी घेण्यासाठी भारतीय पथक तिकडे जाऊ शकतं. सिरियसली त्याला काही प्रश्न विचारले जाऊ शकतात आणि त्याच्यापासून त्याची सुटका नसेल याची आपण खात्री बाळगली पाहिजे. मी ह्याच्या अगोदरच्या काही व्हिडिओमध्ये एक गोष्ट नमूद केलेली होती आणि ती अशी होती की अमेरिकेतल्या गुरुद्वारांमध्ये सुद्धा तिथले पोलीस घुसलेले आहेत आणि तिथे धरपकड केलेली आहे. तिथे जे बेकायदेशीरपणे घुसलेले नागरिक होते त्यांना सुद्धा ताब्यात घेण्याचं काम सुरू झालेलं आहे. तेव्हा अमेरिकेमध्ये हा गुरुद्वारा आहे आणि त्याचं पावित्र्य आणि इथे पोलिसांनी येता कामा नये वगैरे जे आचरटपणे भारतात चालवले जातात ते तिकडे अमेरिकेत होत नाहीत. त्या कारवाया तर सुरू झाल्या आहेत. माझ्या तर अंदाजाने पन्नू लपून बसला असेल, कुठे बसलाय माहिती नाही, त्याला शोधून काढावा लागेल. अर्थात ठावा ठिकाणा काढणं का तो कॅनडात जाऊन बसला असेल तर माहिती नाही, जर का गुप्त रीतीने तिथून त्यांनी पळ काढला असेल तर मात्र दुसरी गोष्ट आहे. पण ह्या पन्नू प्रकरणाचा जो निपटारा आहे तो केल्याशिवाय मोदी परत येणार नाहीत याची मला खात्री आहे. तेव्हा हे दोन मुद्दे आहेत. पहिला मुद्दा पाकिस्तानचा, पाकिस्तानचा अण्वस्त्र आणि दुसरं म्हणजे पाकव्याप्त काश्मीरामधली आणि गिलगिट बाल्टिस्तानमधलं त्यांचं लुडबुड आणि त्यांनी हातात घेतलेली सूत्र ही अखेर भारताकडे यावीत म्हणून प्रयत्न, या दोन महत्वाच्या गोष्टी आहेत. तिसरी महत्वाची गोष्ट जी आहे ती अर्थातच अदानींवरच्या खटल्याची आणि त्या संदर्भाने एक मोठी घटना तिथे घडलेली आहे ऑलरेडी आणि त्याच्यावरती कदाचित आपण अजून एक व्हिडिओ बघू. अदानींवरती जी काही कारवाई झाली ती सुद्धा ओम फस फट ट्रम्प यांच्या एक्झिक्युटिव्ह ऑर्डरमुळे ऑलरेडी झालेली आहे, पण तिला एक पूर्ण रूप द्यायचं, त्याला म्हणतात ना taking it to the logical end, तसा भाग आपल्याला करायचा आहे आणि ती शेवटची जी पायरी आहे ती आता पूर्ण होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. तेव्हा त्याच्यावर सुद्धा आपण एक वेगळा व्हिडिओ जरूर बघू. या सगळ्या भेटीमध्ये हे मुद्दे जे आहेत ते फारसे माध्यमांमध्ये येणार नाहीत, ते सगळे ते काय ट्रेड रिलेशन्स, मग ट्रम्पनी दडपण आणलं, तो म्हणला मी टेरिफ लावतो, मग भारत कसा सटपटला, मोदींनी शरणागती पत्करली वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला कोणी काय थापा मारायच्या त्या मारत, या दोन गोष्टींकडे लक्ष ठेवा. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.